शाहूवाडी तालुक्यात 2 दिवस पावसानं उघडीप दिली आहे, पण कासारी आणि कांसा खोऱ्यात जोरदार पाऊस पडतोय. या पावसामुळे कासारी आणि वारणा नदीला पूर आलाय. कासारी वारणा प्रकल्पात 50% पाणीसाठा झालाय, तर पालेश्वर आणि मानोली धरण 100% भरून वाहत आहेत. शाहूवाडी तालुक्यात मुसळधार पावसानं ओढे नाले भरून वाहत असून वारणा, कासारी आणि कडवी नदीला पूर आलाय. कासारी नदीला आलेल्या पुरामुळे काटे बाजारभोगाव बंधारा पाण्याखाली गेलाय, तर वारणा नदीला आलेल्या पुराच्या पाण्यामुळे चिंचोली बंधारा पाण्याखाली गेलाय. 2 दिवस पावसानं उघडीप दिली आहे. नद्यांची पाणी पातळी कमी होऊ लागली आहे. वारणा आणि कासारी प्रकल्पात प्रत्येकी 50% पाणीसाठा झालाय. धरण क्षेत्रात 954 मिलीमीटर पाऊस पडलाय. 675 क्युसेक पाण्याचा विसर्ग वारणा नदीपात्रात होतोय, तर कडवी प्रकल्पात 45% पाणीसाठा झालाय. पालेश्वर आणि मानोली धरणं 100% भरून नदीपात्रात पाण्याचा विसर्ग होऊ लागलाय.